नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये क्लिअर कट सेलिंग चांगली बघायला मिळाली, मस्तपैकी मोमेंटम जर तुम्ही काढला असेल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये मला सांगा कालच्या अनालिसिसप्रमाणे व्यवस्थित आपल्याला प्रॉफिट बघायला मिळाले. ठीक आहे, सो आता उद्याचा विषय कसा करायचा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केट ओपन कुठे होतं लक्षात घ्या. डाऊन ट्रेंड आहे आणि परफेक्ट सेलिंगमध्ये मार्केट आहे हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यामुळे जर मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू होत असेल तर लक्षात घ्या, एक तर रेंजमध्ये ओपन होऊन जर सरळ खाली येत असेल तर डेफिनेटली चोवीस तीनशेच्या खाली सेल करू शकतो. चोवीस दोनशे पस्तीस ते चोवीस दोनशेपर्यंत मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते मित्रांनो, लक्षात घ्या. परंतु एक सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जर गॅप डाऊन झालं चोवीस हजार दोनशे पस्तीस किंवा चोवीस हजार दोनशे ह्या रेंजच्या आसपास, लक्षात घ्या, जर टिकत असेल चोवीस हजार एकशे ऐंशीच्या खाली तरच तुम्ही तिथे पुट बाय करू शकता किंवा फ्युचर जो आहे हा सेल करू शकता मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि खालच्या दिशेने थोडक्यात काय अजून मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकते इव्हन चोवीस हजारपर्यंत. परंतु जर ह्याच लेवलच्या आसपास जर इथे कुठेतरी एक चांगली बुलिश कॅन्डल झाली, ठीक आहे, थोडक्यात काय म्हणू शकतो पुलबॅकमध्ये मार्केट उचलून ह्या रेंजमध्ये बघायला मिळू शकतो, हे विसरू नका. त्याचबरोबर बाईंगचा रेंज सर्वात महत्त्वाचं म्हणजे चोवीस हजार चारशे पन्नासच्या वरती होल्ड करत असेल तरच बाय करा किंवा कॉल ऑप्शन बाय करू शकता, हे लक्षात घ्या. किती चोवीस हजार चारशे पन्नासच्या वरती होल्ड करत असेल तरच, तोपर्यंत बाईंगचा विषय सोडून द्या. आणि जर ह्याच रेंजमध्ये राहिलं तर थोडाफार रेंज बाउंड राहताना चोवीस तीनशे ते चोवीस चारशे शंभर पॉईंटमध्ये कुठेतरी आपल्याला रेंज बाउंड मार्केट बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता थेट जा बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विचार करताच लक्षात घ्या, just a second, okay, bank निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला चांगली साडेसातशे पॉईंटची सेलिंग आपल्याला बघायला मिळाली आणि मस्त मोमेंटम बघायला मिळालेली आहे. जसं ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज बघा, आपला एक मुव्हिंग ॲव्हरेज किती चांगला कामाला पडते बघा. जसा मार्केट याच्या खाली टिकले, इथे जरी तुम्ही पुट बाय केला असाल, ठीक आहे, पी ई जर बाय केला असाल तर तुम्हाला किती टार्गेट बघायला मिळालं होतं बघा. एक मोठा ट्रेंड जो आहे, वर थोडक्यात सांगायचं वन सायडेड ट्रेंड हा तुम्हाला बघायला मिळाला असता. ठीक आहे, त्याचबरोबर आता उद्याचा विषय कराल तर लक्षात घ्या, मार्केट ओपन कुठे होते, सर्वात महत्त्वाचं त्रेपन्न हजारची रेंज जर निफ्टी बँकने परत एकदा क्लेम केली, ती म्हणजे ही लेवल क्लेम करत असेल तर म्हणजे थोडक्यात काय की त्याच्यावरती होल्ड करत असेल तर डेफिनेटली ऑप्शन बाय करण्याचा प्रयत्न करू शकतो किंवा आपण म्हणू शकतो एक त्रेपन्न तीनशे, त्रेपन्न चारशे किंवा त्रेपन्न पाचशेपर्यंत मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकते शेवट सुरुवातीच्या पंधरा मिनिटात. परंतु जर मार्केट इथे ओपन होऊन साईडवेज थेट जो आपला ट्रेंड आहे तो कंटिन्यू व्हायचा म्हटला तर डेफिनेटली आता बावन्न आठशेची लेवल किंवा बावन्न सातशे बावन्न आठशेच्या इथे जो सपोर्ट घेतो आणि तीच लेवल तोडून जर खाली जाण्याचा म्हणत असाल तर डेफिनेटली बावन्न सातशेच्या खाली आपण पुट बाय करू शकतो. एक चांगली मोमेंटम आपल्याला खालच्या दिशेने मित्रांनो बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. गॅप डाऊन झाला तर लक्षात घ्या बावन्न हजार पाचशेची लेवल इथेच आहे, मग किती पॉईंट गॅप डाऊन ओपन ओपन होतं ते बघणं गरजेचं आहे. शंभर झालं तर लक्षात घ्या बावन्न पाचशेच्या आसपास प्रॉफिट बुक करा, परंतु बावन्न पाचशेच्या आसपासच कुठेतरी गॅप डाऊन ओपन झालं मग थोडंफार वेट करा. जर खाली जात असेल तर त्या फ्लोमध्ये एकशे पन्नास शंभर पॉईंट किंवा एकशे पन्नास पॉईंट तरी घेण्याचा प्रयत्न करू शकता, परंतु इथून पुलबॅकमध्ये उचलत असेल, ठीक आहे, कुठेतरी सपोर्ट घेऊन बावन्न पाचशे जाऊन पहिली पाच मिनिटाची कॅन्डल बघा, जर पॉझिटिव्ह असेल किंवा थोडक्यात काय एक थोडाफार असा बुलिश पॅटर्न बघायला मिळत असेल तर डेफिनेटली तुम्ही एक एंटर करू शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सुरुवातीच्या कुठे पाच किंवा पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. त्याचबरोबर आपण म्हणूया जर गॅपअप झालं तर लक्षात घ्या याच रेंजच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे त्रेपन्न हजारच्या वरती. जोपर्यंत होल्ड करत नाही तोपर्यंत बाईंगचा विषय करू शकत नाही. पण साईडवेज ओपन राहिलं तर लक्षात घ्या ही जी रेंज आहे ही रेंज आपली नो ट्रेडिंग झोन आहे त्रेपन्न हजार ते बावन्न हजार सातशे. सो या रेंजमध्ये थोडाफार वोलाटाईल मार्केट राहील. ठीक आहे, थोडाफार ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊनचा विचार आपल्याला करावा लागेल, त्यानुसार आपल्याला ट्रेड प्लॅन करावे लागतील, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. समजलं का सांगा. सरळ सरळ सोप्या भाषेत मार्केटचा प्लॅन समजून सांगितलेला आहे. स्ट्रॅटेजी समजली असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा. सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. आणि काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. इथं तुमची मी आता रजा घेतो. ठीक आहे, धन्यवाद.